Bhaykhala येथील मफतलाल मिल सुरू करण्यात यावी यासाठी मिल कामगारांकडून मफतलाल मिलच्या गेटवर आंदोलन करण्यात आलंय. या मिलमध्ये विभागातील बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा, संपूर्ण प्रकरणात कामगारांची होणारी फसवणूक थांबावी, कामगारांचं हित रक्षण व्हावे आणि त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा ही मिल कामगारांची मागणी आहे. या आंदोलनात महाविकास आघाडी आणि महायुतीमधील कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मिल कामगार सुद्धा सहभागी झाले.
सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन ह्या गिरणी कामगारांना दहा हजार स्पिंडलची गिरण बांधायला पाहिजे हा आदेश आल्यानंतर सुद्धा आज केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल ह्याकडे का दुर्लक्ष करतायत हा पडलेला प्रश्न सतीशला होता. सतीशने स्थानिक लो प्रत्येक पक्षाचे प्रतिनिधी म्हणून आमच्याशी चर्चा केली आणि खऱ्या अर्थाने जर सतीश एकटा असेल तर आमचे कर्तव्य होत आहे कर्तव्य आहे की ह्या लढ्याला कुठेतरी आता मूर्त स्वरूप आलं पाहिजे.
सर्वोच्च न्यायालयाचा आदेश बारा जुलै दोन हजार चोवीसला आलाय. आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आज जवळपास वर्ष होत आलाय, पण सदरू मिल चालू नाही. मी आपल्या पुढारी चॅनलच्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकार यांना विनंती करेल की कुठेतरी मिल कामगारांना न्याय आपण द्यावा, लवकरात लवकर ही मिल सुरू करावी, ही आमची विनंती राहील.